मित्रांनो, शेअर बाजारातून पैसे कमवण्याचं जे रहस्य आहे ते दीर्घकाळामध्ये लपलेलं आहे. दीर्घकाळ जर तुम्ही चांगल्या कंपनीत पैसा लावून टिकून राहिले तर पैसा निश्चित बनतो. त्यालाच पॉवर ऑफ कंपाऊंडिंग म्हणतात. म्हणजे काय की जर तुम्ही एखादा शेअर 100 रुपयाला खरेदी केला असेल आणि तो जर 10% वाढला तर 10% वाढला तर तुमचे 10 रुपये वाढतात. परंतु तो शेअर जेव्हा 200 रुपये होतो आणि तो 10% वाढतो त्यावेळेस त्याचे 20 रुपये वाढतात. म्हणजे तुमचे वाढायची जी स्पीड आहे ती इथं डबल झालेली आहे. हा शेअर जेव्हा 1000 रुपये होईल आणि 1000 रुपयाला तो जर 10% वाढला तर तुम्हाला एका दिवसातच 100 रुपये वाढलेले पाहायला मिळतात. म्हणजे तुम्ही 100 रुपये जर लावलेले असतील तर तुमचे जितके पैसे तुम्ही लावलेत तितके पैसे शेअर जेव्हा 10% वाढतो 10 पट झाल्यानंतर तर तुम्ही जेवढे पैसे लावले तेवढे पैसे एकाच दिवसात वाढतात. म्हणजे तुमचे पैसे लगेच दुप्पट होतात एका दिवसामध्ये. ही आहे पॉवर ऑफ कंपाऊंडिंग. म्हणजे तुम्ही टिकून राहिले त्या शेअरमध्ये पैसा लावून तर पैसा इतका झपाट्यानं वाढतो की आपण त्याची कल्पनाही करू शकत नाही. म्हणून मी म्हणत असतो की दीर्घकाळ टिकून राहा, चांगल्या कंपन्यात टिकून राहा, पैसा निश्चित बनेल. चला आजचं मार्केट बघू. आज बघू शकता आज पुन्हा मार्केट प्लस आहे. 597 अंकानं सेन्सेक्स प्लस आहे 0.74%. निफ्टी 50 181 अंकानं प्लस आहे. निफ्टी बँक 586 अंकानं वाढलेला 1.13%. निफ्टी मिड कॅप 100 508 अंकानं वाढलेला आहे 0.89%. शेअर बाजार सलग तिसऱ्या दिवशी वाढला. सेन्सेक्सने 600 अंकाची उसळी घेतली. गुंतवणूकदारांनी एका दिवसात 3.72 लाख कोटी रुपये कमवले. आज माझा पोर्टफोलिओ प्लस होता. तुमचा कसा होता तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. आज 3 डिसेंबरला सलग तिसऱ्या दिवशी शेअर बाजारात मोठी वाढ झाली. सेन्सेक्सने 598 अंकाची उसळी घेतली तर निफ्टी 24,450च्या पुढे वाढला. यामुळे आज गुंतवणूकदारांना 3.72 लाख कोटी रुपयाचा नफा झाला. आजच्या व्यवहारादरम्यान बँकिंग, सेवा, उपयुक्तता, ऊर्जा आणि तेल आणि वायू समभागामध्ये सर्वात जास्त वाढ झालेली आहे. आज C2C advance IPO जो की आपण भरला होता नंतर कॅन्सल केला, तो IPO आज लिस्ट झालेला आहे. डबल पैसे त्या IPOनं केलेले आहेत. कॅन्सल करण्यामागे आपलं जे कारण होतं ते इथं बघू शकता. C2C advance system IPO listing झालेली आहे. शेअर शेवटी सूचीबद्ध झाला. IPO गुंतवणूकदाराचे पैसे त्यांनी डबल केलेले आहेत. इथं बघू शकता शेअर जी संरक्षण उत्पादने उद्योगाला सेवा पुरवते आज NSEच्या SME प्लॅटफॉर्मवर यशस्वी एंट्री झाली आणि पहिल्याच दिवशी गुंतवणूकदाराचे पैसे दुप्पट झाले. वाटप होत नसल्याने त्याची यादी प्रदीर्घ काळ प्रलंबित होती, कारण सेबीनं त्याच्यावर आक्षेप घेतले होते, त्यामुळं ते थोडंसं लांबलं होतं. सेबीने स्वतंत्र लेखापरीक्षेची नियुक्ती करण्यास सांगितले होते आणि एका गुंतवणूकदाराने अनियमिततेची तक्रार केल्यामुळे असे म्हटले होते, त्याच्यामुळं हा IPO पुढं लांबला होता, म्हणून तो आपण कॅन्सल केला होता. ठीक आहे, IPO आपल्याला लागला असता की नाही तर गोष्ट वेगळी, परंतु अशा जर गोष्टी काही घडत असतील ना, हा IPO आज लिस्ट न होता अजून काही दिवस लागले असते तर आपले पैसे अडकून पडले असते. त्याच्यानंतर राजपुताना बायोडिझेल हा पण एक IPO आज लिस्ट झालेला आहे.
त्यांना पण पैसे डबल केलेले आहेत. हा IPO आपण भरला होता, परंतु हा IPO आपल्याला लागला नाही. त्याच्यानंतर गणेश इन्फ्रावर्ल्ड ह्याची चर्चा आपण कालही केली होती. हा IPO आज क्लोज झालेला आहे. इथं तुम्ही बघू शकता क्लोज झालेला आहे IPO आणि ह्याचा GMP जो आहे आज इथं 73 रुपये झालेला आहे. ह्याचा GMP मागच्या 2 दिवसामध्ये चांगला वाढला आहे. 35 रुपये GMP होता, 68 झाला, 73 झाला आणि टक्केवारीमध्ये जर बघायला गेलं तर 42% 81.93 आणि 87.95पर्यंत GMP गेलेला आहे. IPO आज मी भरलेला आहे, तुम्हीही कदाचित भरला असेल, काल मी सांगितलं होतं. तर बघूया लागतंय की नाही. तर आज आपण ज्या कंपन्या चर्चा करणार आहोत त्याच्यामध्ये व्हीनस पाईप 1616वर कंपनी आलेली आहे. कंपनी चांगली आहे. जर तुमच्याकडे ह्या कंपनीबद्दल तुमची भावना बसत असेल की खरंच कंपनी चांगली आहे आणि पैसा बनवून देऊ शकते, तर कंपनी सध्या डिस्काउंटवर मिळत आहे. कंपनी खरेदी करायला हरकत नाही. इथं बघू शकता मार्केट कॅप फक्त 3200 करोडचा मार्केट कॅप आहे, म्हणजे कंपनीला अजून मोठं व्हायला भरपूर वाव आहे. पी जर पाहिला तर 33चा, म्हणजे पी सुद्धा महाग नाही. ROC 28.4, ROE 23.6, face value 10ची आहे, 59.6ची प्रॉफिट ग्रोथ आणि 47.9ची म्हणजे जवळपास 48%ची प्रमोटर होल्डिंग आपण बघू शकतो. EPS जर पाहिले तर वाढत आहेत, EPS चांगले वाढत आहेत, कंपनी चांगलं प्रॉफिट जनरेट करते यावरून दिसत आहे. मिडियम पीच्या खाली कंपनी आलेली आहे. मिडियम पी जर पाहिला तर 47.7चा आहे आणि अशा वेळेस आपण ही गुंतवणूक केली पाहिजे आणि वेळ दिला पाहिजे. त्याचबरोबर इथं जर पाहिलं तर 200 DMA हे 200 डेली मुव्हिंग ॲव्हरेज जी आहे ही काळी रेस, त्याच्या खाली कंपनी ट्रेड करत आहे, म्हणजे गुंतवणुकीची आपल्याला इथं संधी आहे. अशा वेळेस आपण गुंतवणूक केली पाहिजे. इथं सेल्स जर पाहिले तर मार्च 2019 पासूनचे सेल्स आहेत 119 करोडचे, 178, 309, 387, 552, 802, 900. सेल तर सतत वाढत आहेत. नेट प्रॉफिट 4, 4, 24, 32, 44, 86, 100, म्हणजे प्रॉफिट आणि सेल्समध्ये काहीही अडचण नाही. कंपनी चांगली आहे, प्रॉफिट सेल्स सतत वाढत आहेत. इथंही चांगला पैसा कंपनी बनवून देणार आहे. फक्त आपण गुंतवणूक करून वेळ दिला पाहिजे तरच आपला पैसा बनू शकतो. रिझर्व्ह बघू शकता 463 करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज जर पाहिलं तर 181 करोडचं कर्ज पाहायला मिळतंय. शेअर होल्डिंग पॅटर्न जर पाहिलं तर आपल्याला FII जे आहेत ते इथं बघू शकता 2.21 होते, नंतर इथं कमी झाले, आता 5.25पर्यंत आलेले आहेत. आणि DI जे होते 7% होते ते 14%च्या पुढे गेलेले आहेत. DIनं माल डबल केलेला आहे. 42% पब्लिक होती ती 32%वर आली. 32% म्हणजे जवळपास 10%ची होल्डिंग ही DIनं खरेदी केलेली आहे. तर असं व्हायला नको. चांगल्या कंपन्या आहेत ना त्या आपण सरळ सरळ विकून टाकतो, तसं करायला नाही पाहिजे. चांगल्या कंपन्या ठेवा, वर्ष, 2 वर्ष, 4 वर्ष, 5 वर्ष, 10 वर्ष, जितक्या दिवस ठेवाल तितक्या दिवस तो पैसा चांगला बनत चालतो. चार्ट बघू शकता सध्या सपोर्टवर कंपनी असलेली पाहू शकतो आपण. विकली चार्ट आहे आणि 3 आठवडे झालं कंपनी तिथं ट्रेड करत आहे. तर ही संधी आहे. हा रेजिस्टन्स होता, तो सपोर्टचं इथं काम करत आहे. सपोर्ट जर ब्रेक झाला तर खालचा सपोर्ट 1300चा आहे, आपण त्याही सपोर्टचा विचार केला पाहिजे. त्याच्या अगोदरही इथं थांबू शकतो. हा एक रेजिस्टन्स होता, तिथंही थांबू शकतो. तर ह्या दोन्ही सपोर्टचा आपण विचार केला पाहिजे. तर कंपनी चांगली आहे. तुम्हाला जर वाटत असेल की कंपनी पैसा बनवून देईल तर ह्या कंपनीबद्दल तुम्ही विचार करू शकता. काल एक कंपनी चर्चा केली होती, अफेल इंडिया. तिचं ब्रेकआउट मी सांगितलं होतं की कदाचित उद्या ब्रेकआउट होईल, तर इथं आज ब्रेकआउट अफेल इंडियात झालं आहे आणि दोन्ही दिवस काल आणि आज चांगले व्हॉल्यूम आपल्याला पाहायला मिळत आहेत. इथं आपण जर पाहिलं तर इथं कुठेही तेवढे व्हॉल्यूम आपल्याला इथं पाहायला मिळत नाहीत. ह्या 2 दिवसात चांगले व्हॉल्यूम आलेत आणि ब्रेकआउट ह्या कंपनीनं दिलेला आहे. त्याच्यानंतर ज्योती रेजिन्स ही पण मस्त कंपनी आहे. अशा कंपन्या आपल्या पोर्टफोलिओमध्ये ठेवा, चांगला पैसा ह्या बनवतील, फक्त वेळ द्यावा लागेल. ज्योती रेजिन्स 1406वर ट्रेड करत आहे. ही पण एक मस्त कंपनी आणि मार्केट कॅप जर पाहिलं तर 1687 करोडचं मार्केट कॅप आहे. म्हणजे मार्केट कॅपही जास्त नाही, पुढं वाढायला भरपूर वाव आहे. 24चा पी म्हणजे पीईसुद्धा स्वस्त मिळत आहे. ROC 65.9, ROE 49.3, दोन्हीही एकदम जबरदस्त पाहायला मिळत आहेत. 10ची फेस व्हॅल्यू आहे, 16.2ची प्रॉफिट ग्रोथ आहे, 50.8ची प्रमोटर होल्डिंग आपण बघू शकतो. आणि आज मी ही कंपनी खरेदी केलेली आहे. म्हणून मी खरेदी केली म्हणजे तुम्ही खरेदी करायला पाहिजे असं नाही. मागची कंपनी मी खरेदी केलेली आहे, आज ही पण कंपनी, ह्या दोन्ही कंपन्या आज मी खरेदी केलेल्या आहेत. मीडियन पी जर पाहिला तर 25.7चा आहे आणि कंपनी जवळपास तिथंच ट्रेड करत असलेली आपण बघू शकतो. कितीतरी दिवस कंपनी मीडियन पीच्या जवळ ट्रेड करत असलेली पाहायला मिळते. EPS जर पाहिले तर EPSमध्ये काही अडचण नाही, म्हणजे कंपनी सतत प्रॉफिट जनरेट करत आहे, म्हणून EPSही सतत वाढत असलेले पाहायला मिळत आहेत. आणि ह्या कंपनीचा 200 DME जर पाहिलं तर इथं बघू शकता 200 DMEची ही काळी रेष कंपनी त्याच्या खाली आलेली आहे, बऱ्याच दिवसापासून इथं खाली ट्रेड करत आहे. तर अशा वेळेस आपण गुंतवणूक केली पाहिजे. पुढं जर पाहिलं तर या कंपनीचे सेल्स जर पाहिले आपण तर मार्च 2013पासूनचे म्हणजे जवळपास 11 वर्षापासूनचे आपण सेल्स बघू शकतो. 10, 15, 26, 46, 41, इथं थोडंसं कमी झालं. त्याच्यानंतर 54, 69, 74, 101, 182, 261, 257 आणि 268, म्हणजे त्याच्यानंतर सतत सेल वाढलेले आहेत. इथं प्रॉफिट जर पाहिलं तर मार्च 2018ला 1 करोड होतं, 2, 8, 12, 20, 46, 67, 70, 70 पट प्रॉफिट झालं आहे मागच्या 7-8 वर्षामध्ये. तर सेल्स आणि प्रॉफिट मस्त आहेत, चांगले आहेत कंपनीचे, फक्त आपल्याला पैसा लावून टिकून राहावं लागेल. इथं पाहिलं तर सेल्स प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे. पैसाही कंपनीनं कसा बनवला आहे बघा, 10 वर्षामध्ये 81% CAGR आहे, 5 वर्षात 92% CAGR आहे, 3 वर्षात 75% आणि चालू वर्षामध्ये आपलं नशीब चांगलं आहे की -10% CAGR आहे, म्हणजे कंपनी आपल्याला डिस्काउंटवर मिळत आहे की अशा वेळेस आपण पैसा लावला पाहिजे. इथं जर रिझर्व पाहिलं तर 179 करोडचं रिझर्व आहे आणि कर्ज झिरो आहे. मागच्या 5-6 वर्षामध्ये कंपनीनं कर्ज घेतलेलं नाही, झिरो केलेलं आहे.
चार्ट जर बघितला तर कंपनी सपोर्टजवळ ट्रेड करत असलेली पाहायला मिळते. हा सपोर्ट जर पाहिला आपण तर इथं सपोर्ट घेत घेत कंपनी वर जात आहे. इथंही तोच सपोर्ट होता आणि वरून डिस्काउंट जर पाहिलं तर 22.53, जवळपास 23 टक्क्याचं डिस्काउंट आपल्याला तिथून इथपर्यंत पाहायला मिळते तिच्या टॉपपासूनचं. म्हणजे गुंतवणूक करायला हरकत नाही. कंपनी चांगली आहे, सेल्स प्रॉफिट चांगले आहेत, तर ही कंपनी कदाचित आपल्याला जर टिकून राहिलो आपण तर निश्चित पैसा बनवून देईल. त्याच्यानंतर हिंदुस्थान फूड 571वर कंपनी ट्रेड करत आहे. बऱ्याच दिवसानंतर ही कंपनी आज आपण चर्चा करत आहोत. 3.25% ही वाढलेली आहे. ही कंपनीसुद्धा आपल्याला चांगला पैसा बनवून देऊ शकते. 6500 करोडचं मार्केट कॅप आपण बघू शकतो. पी जर पाहिला तर 68चा, ROC 15.4, ROE 18.2, face value 2ची आहे, 11.5ची प्रॉफिट ग्रोथ आणि 63.8ची प्रमोटर होल्डिंग आपण बघू शकतो. EPS जर ह्याही कंपनीचे पाहिले तर चांगले EPS वाढत आहेत. बघू शकता, मिडियन पीच्या खाली कंपनी आली. मिडियन पी 85.3चा आहे, म्हणून जरी पी 60च्या पुढं आपल्याला पाहायला भेटत असेल तरीही मिडियन पीच्या खाली कंपनी भेटते, म्हणजे आपल्याला गुंतवणुकीची ही इथं संधी आहे. त्याचबरोबर कंपनीचं 200 DME जो आहे, डेली मुव्हिंग ॲव्हरेज 200 दिवसाचं जे आहे, त्याच्या खाली कंपनी इथं आपल्याला पाहायला मिळते. इथंही पाहायला मिळाली होती. इथं बऱ्याच दिवसापासून कंपनी 200 दिवसाच्या डेली मुव्हिंग ॲव्हरेजच्या खाली येत आहे. अशा वेळेस आपण गुंतवणूक केली पाहिजे. इथं बघू शकता तुम्ही, मागेही इथं जर पाहिलं तर इथं खाली आली होती. त्यावेळेस इथं जर प्राईस पाहिली तर 350च्या आसपास होती आणि तेव्हा जर गुंतवणूक ज्यांनी केली असेल तर त्याचा पैसा 700 म्हणजे डबल झालेला होता. इथं जरी पाहिलं तर तुम्ही इथं बघू शकता, जवळपास पैसे कितीला होते त्यावेळेस, पण 100च्या खाली इथं ट्रेड करत होती कंपनी. आणि इथं ज्यांनी खरेदी केली असेल, 90 असेल, 80 असेल, जे असेल ते, तिथून इथपर्यंतचा पैसा किती बनला आहे तर बघू शकता, 400च्या पुढं कंपनी गेलेली आहे. म्हणजे 100 रुपयाला घेतलेली कंपनी जर 400 रुपये होत असेल डेली मुव्हिंग ॲव्हरेजच्या खाली, म्हणजे 200 DMAच्या खाली जर कंपनी भेटली आणि जर घेतली, ज्यांनी घेतली असेल त्यांचा पैसा निश्चित बनलेला आहे असं मी तुम्हाला एक, दोन आणि आता ही तिसरी वेळ आहे इथं मी तुम्हाला दाखवत आहे की कंपनी जर खाली मिळत असेल तर घेतली पाहिजे. मागच्या एक वर्षापासून ही कंपनी इथं बघू शकता, 23पासून इथं 23 मे 23पासून इथं कंपनी आपल्याला 200 दिवसाच्या डेली मुव्हिंग ॲव्हरेजच्या खाली मिळत आहे. तर ही संधी आहे, अशा वेळेस आपण गुंतवणूक केली पाहिजे. ह्या कंपनीचे सेल्स बघू शकता. सेल्स जर पाहिले तर 2019पासूनचे 492 करोड, 772, 1400, 2000, 2500, 2700, 3200 सेल्स चांगले आहेत. प्रॉफिट पाहिलं तर 12, 22, 37, 45, 71, 93, 95 करोड. प्रॉफिटही एकदम सतत आणि चांगलं वाढणारं आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळं ह्या कंपनीचे सेल्स आणि प्रॉफिट चांगले आहेत आणि पैसाही इथं बनवलेला बघू शकता. 10 वर्षात 48 टक्क्याचा CAGR, 5 वर्षात 31, 3 वर्षात 14 टक्क्याचा CAGR. मित्रांनो, हे जे दिसतंय ना 10 वर्षात 48 टक्क्याचा CAGR, ते त्यांनाच मिळतो जे 10 वर्ष टिकलेले आहेत. आपण जर 5-6 महिन्यापूर्वी खरेदी केली ना, आपण जर अशी अपेक्षा करत असेल की माझी कंपनी चालना, तर ते चुकीचं आहे. आपल्याला टिकावं लागेल. टिकलं तर पैसा निश्चित बनेल.
रिझर्व्ह बघू शकता, 682 करोडचं रिझर्व्ह आहे आणि 811 करोडचं कर्ज कंपनीवर आहे. तर कर्ज थोडंसं कंपनीवर रिझर्व्हपेक्षा जास्त आहे. फक्त एवढीच एक चिंतेची गोष्ट आहे, परंतु चिंता करायची गरज नाही, कंपनी चांगली आहे. इथं जर पाहिलं तर शेअर होल्डिंग पॅटर्नमध्ये आपण FII 6.50 होते, ते आता 3.39 झालेत, म्हणजे अर्धा, म्हणजे 3% FIIनं कमी केलेलं आपल्याला पाहायला मिळते. आणि DI जे होते जवळपास 7 टक्क्याचे, ते जवळपास 14% झालेत, म्हणजे 7% DIनं खरेदी केलेली आहे. 24% जवळपास पब्लिक होती, ती आता 19 टक्क्यावर आलेली आहे, म्हणजे 5% पब्लिककडून माल गेलेला आपण इथं बघू शकतो. चार्ट बघितला तर वरून डिस्काउंट, तिच्या टॉपपासूनचं जे डिस्काउंट आहे ते जर आपण इथून इथपर्यंत जर पाहिलं तर 24.12 टक्क्याचा डिस्काउंट आहे, म्हणजे चांगलं डिस्काउंट कंपनी आपल्याला देत आहे. आणि इथं ब्रेकआउट झालेला आहे, तुम्ही इथं बघू शकता. जो डाऊन ट्रेंड होता त्याचं ब्रेकआउट इथं झालं आहे आणि कंपनी आता इथं जवळपास ट्रेड करत आहे, जास्त वर गेलेली नाही. आणि हा एक you pattern company complete करणार आहे. तर आपण आताही खरेदी केली तर आपला पैसा बनू शकतो. जेव्हा ह्याचं ब्रेकआउट होईल त्यावेळेस कंपनी अजूनही वर जाऊ शकते. त्यामुळं अशा वेळेस खरेदी केली पाहिजे, टिकून राहिलं पाहिजे, पैसा निश्चित बनेल. मित्रांनो, व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवला आहे. तुम्हाला व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.